आपल्याला बघायचं आहे की BLS म्हणजेच बेसिक लाईफ सपोर्ट, एखाद्याचा जीव तुम्ही कसा वाचवू शकता. BLS मध्येच आपण CPR, cardio pulmonary resuscitation. मग CPR किंवा BLS साठी आपल्याला काय काय आवश्यक असतं किंवा कोण BLS देऊ शकतं? तर BLS देण्यासाठी प्रत्येक जो व्यक्ती देऊ शकतो ज्याला BLS बद्दल माहिती असेल. आणि BLS आपण बाहेरही देऊ शकतो आणि हॉस्पिटलमध्येही आपल्याला CPR देता येतो. मग बाहेर जर आपल्याला BLS basic life support द्यायचा असेल तर बाहेर देताना सगळ्यात अगोदर आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला 30 चेस्ट कॉम्प्रेशन आणि 30 चेस्ट कॉम्प्रेशन नंतर 2 श्वास असं एका मिनिटाला करायचं असतं. मग ज्यावेळेस बाहेर एखाद्या वेळेस तुम्हाला अशी सिच्युएशन आढळली की तुम्हाला बेसिक लाईफ सपोर्ट देण्याची गरज भासतीये, तर अशा वेळेस काय करायचं, ज्या पेशंटला आपल्याला BLS द्यायचं आहे त्याला सगळ्यात अगोदर त्या कारणापासून थोडंसं लांब घ्यायचं ज्या कारणाने तो गुदमरलेला असेल किंवा दबला असेल. जसं एखाद्या ठिकाणी काही हे झालं असेल, घर वगैरे पडलेलं असेल, इमारत कोसळली असेल आणि त्याखाली पेशंट दबलेला असेल, तर प्रथम त्याला तिथून बाजूला घ्यायचं आणि त्याच्या आसपासची गर्दी थोडीशी कमी करायची. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला बघायचं पेशंट शुद्धीत आहे का, पेशंटची पल्स आहे का, पेशंटची पल्स चेक करायची. पल्स पण खूप वीक आहे. हॅलो, आवाज येतोय तुम्हाला? पेशंट रिस्पॉन्ड पण नाही करत आहे आणि पेशंटचा श्वास पण खूप कमी झालेला आहे. असं आढळलं की लगेच आपल्यासोबत दोघांना मदतीला घ्यायचं. ज्यावेळेस गर्दीमध्ये आपल्याला नाव माहीत नसेल तर ड्रेस कोड सांगायचं, हे पिंक ड्रेसवाले तू काय कर, AED साठी एमर्जन्सीला कॉल कर आणि तू माझ्यासाठी कॉम्प्रेशनला मदत कर, मला अल्टरनेटिव्ह म्हणून राहा, रेड ड्रेस. हॅलो हॅलो, आवाज येतोय? पेशंट रिस्पॉन्ड नाही करत आहे, आपल्याला त्याला BLS द्यावे लागेल. हे पिडियाट्रिकचं पेशंट आहे म्हणून आपण एका हाताचाच वापर करायचा, दोन्ही हात वापरायचे नाही. BLS देताना आपला हात हा स्ट्रेट पाहिजे आपल्या एल्बोजवळ आणि स्टर्नमवरती, दोन्ही चेस्टच्या मीडियलला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. Head tilt, chin lift, nose close, 2 श्वास. अगेन रिपीट करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30.
अशा पद्धतीने तुम्ही बाहेर CPR देऊ शकता, एखाद्याचा जीव वाचवू शकता. नाही, जोपर्यंत पेशंट थोडंसं स्टेबल होत नाही, शुद्धीवरती येत नाही, असं तुम्ही 5 ते 6 वेळेस रिपीट करायचं. तोपर्यंत तुम्हाला इमर्जन्सी कॉल केलेला असतो, तर तुम्हाला हेल्प येते. नंतर पेशंटला तुम्ही शिफ्ट करू शकता आणि एखाद्या पेशंटचा जीव तुम्ही वाचवू शकता. हा झाला BLS, basic life support.